काय का ना आमची चौकशी करायला कागदपत्र दाखवतो ना कागदपत्र तेव्हा थांबता मी ते वाचा आधी कलेक्टरची परमिशन ही साठी माझे आठ दिवस वाया गेलेत आठ दिवस गेलेत माझ्या वायामध्ये जेवढा सगळं आहे ना सगळं सगळं आमच्याकडे कलेक्टरांची डायरेक्ट परमिशन घेतली आहे हे फक्त विनाकारण त्रास देत आहेत मला माझा व्हॉट्सअप बंद करून ठेवलाय माझं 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 कार्ड पिन करून ठेवलंय यांनी म्हणजे यांची भीती आणि हे अडीच लाखा लीड लीड घेणार आहे लीड घेणार आहे माझं आधार कार्ड सुद्धा लॉक केलंय मला आधार कार्ड सुद्धा माझं ऑनलाईन परमिशन येत नाहीये दाखवतो ना दाखवते मला माहिती आहे मला माहिती आहे त्रास देणार आहे आम्ही काय लोक घेऊन आम्हाला कोणी कोणी केलं कोणाची तक्रार माझ्या विरुद्ध सांगा बघू ती सांगा आधी कोणी ती सांगा मला तक्रार माझ्या विरुद्ध तक्रार कोणी केली सांगा मग मी दाखवतो तुम्हाला मरा हाय परमिशन मी परमिशन शिवाय कसं फिरणार बघा किती जनक देऊ कधी घेतली आधी घेतली आहे आणि बघा त्यात मुद्दे बघा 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 अडीच लाख लीड घेणाऱ्यांची हवा गेली रे गेली गेली रे गेली हवा गेली हवा गेली अडीच लाख वाल्यांची एकच दादा अमृत दादा सात नंबर बटन दाबा येणार म्हणजे येणार सात नंबर निवडून येणार दादा ध्वनी दा सक्षमची आहे इथे तिला तालुक्यामध्ये जिथे असेल त्या सक्षमती करायचं पाहिजे बघा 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 अडीच लाख घेणाऱ्याची हवा गेली हवा गेली एकच दादा अमृतदादा एकच दादा अमृतदादा दा। का हवा